तर नमस्कार मंडळी, मी अमित खंडागले पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपला marathi youtube channel मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत सासवणे गावामध्ये सुजय संजय गावंड यांच्या घरी आलेलो आहेत. तर त्यांचा बैलगाडी क्षेत्रातील आत्तापर्यंतचा प्रवास कसा आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांना कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो आणि बैलगाडी हा क्षेत्र काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपल्यासमोर आहे सुजय संजय गावंड आणि त्यांचा हा मित्रपरिवार तुम्ही समोर बघू शकता. तर मित्रा, तुला ह्या क्षेत्रामध्ये किती वर्ष झालेत आणि तुला ह्या क्षेत्राची आवड कशी लागली?
मला 2 वर्ष झाली म्हणजे आम्हाला.
हां
तर आवड म्हणजे आमची आजोबांपासून आणि एक बाबा यांची पण गाडी होती, त्यांच्याकडे बघून बघून आवड लागली आम्हाला.
हां हां. तर सगळ्यात पहिला तुम्ही आता बैल कोणता घेतला होतास?
हा बाबू घेतलेला आणि एक आजारी आहे तो सोनू.
हां हां. आता तुझ्याकडे एकूण 4 बैल आहेत, त्या 4 बैलांची नावं काय काय आहेत ते सांग.
याचा पाखऱ्या, तो पण पाखऱ्या, हा वजीर आणि तो बाबू आणि एक सोनू.
हां हां. तर असे एकूण 4 बैल तुझ्याकडे सध्या आहेत.
हां,
तर बैल घेताना तू बैलांची पारख कशी करतोस आणि बैल घेताना कोणता सल्ला घेतोस हे जाणून घ्यायचं आहे.
सल्ला म्हणजे घरच्यांचा, ज्यांना आता बाबांना आमच्या माहिती आहे, दादाला माहिती आहे, माझ्या भावाला माहिती आहे, मुन्ना माझा मित्र याला माहिती आहे, यांच्या सगळ्यांनी त्यांचे विचार सगळे घेऊन बैल घेतो.
हां हां. आणि नंतर बैलगाडी क्षेत्र बोलला तर त्यात एक मेन गोष्ट लागते ती म्हणजे नाद. तो नाद तुम्ही जोपासलेला आहेस आणि त्या नाद म्हणजे बैलांचा पालनपोषण कशा प्रकारे करतोस, त्यांना बांधण्यापासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचा दिनक्रम काय असतो हे सांगू शकतो.
सकाळी 6 वाजता उठून आम्ही बेड्यातून बैल बाहेर काढतो. मग त्यांचं खाणा, त्यांना धुचोळ, अंडी, तेल काय त्यांचं असेल ते हे मी करतो.
मग हे सर्व कोण करतो?
हा असतो, मुन्ना असतो, बाबा असतात कधी वेळ असले की, दादा असतो, शुभम असतो, सगळे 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 करतात, सगळेजण करतात.
हां, हे सर्व तुझा मित्रपरिवार तुला त्यांचा सपोर्ट असतो. त्याच्यानंतर जेव्हा शर्यत असते तेव्हा बैलांना इथून घेऊन घेऊन जाण्यापासून आणि तिथे पूर्ण तुझा कसा असतो सेटअप कसा असतो तुझा?
सगळेजण येतात इथे, ते त्यांना आम्ही टाईम, आमचा ग्रुप आहे सोनू बाबू ग्रुप, त्या ग्रुपवर आम्ही मेसेज टाकतो की बाबा 10 वाजता किंवा दुपारी जर शर्यती असेल तर 1 वाजता आपला टेम्पो येणार आहे.
हां हां.
त्या हिशोबाने सगळे आपले हे सगळेजण ते जमतात, तिथून मग आम्ही घेऊन जातो.
आणि तुला ह्या क्षेत्रामध्ये कोणत्या कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो?
अडचण अशी काय नाही, आमची तयारी आहे की आम्ही दुसऱ्या गटात, तिसऱ्या गटात, चौथ्या गटात पळू शकतो.
म्हणजे आता तुम्ही जेव्हा बैलगाडी पहिल्यांदा घेतलीस, बैलजोड घेतलीस, त्याच्यानंतर तू बैलजोडी पहिल्यांदा हाकललीस तेव्हा तुझा म्हणजे कशी नंबरामध्ये बसलेला काय होता आणि तेव्हा त्याचा पुढचा आनंद काय होता तुझा?
पहिलीच आम्ही सारळ बंदर लागलेला, तेव्हा आम्ही सारळ बंदरात घेतली आणि एक महिन्यात आम्ही सारळ बंदरात शर्यत लागली, तिथे आम्ही जोडी सोडली, तेव्हा आमचा दुसरा नंबर आलेला.
हां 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 पहिल्यांदा हाकलले तेव्हा,
हा पहिल्यांदाच, तेव्हा आम्ही जाम खुश झालेलो.
9 वेळा सोडली आणि 7 वेळा नंबर आला गेल्या वर्षी.
म्हणजे आतापर्यंत गेल्या वर्षी आणि ह्या वर्षात आता
गेल्या वर्षी
या वर्षी
सुरुवात झालेली आहे, त्यात एक थोडा छोटा अपयश आलेला आहे, गाडी पावलांमध्ये थोडी मागं पडलेली होती.
सुरुवात होती आणि गाड्या पण खूप होत्या.
हां, तर आता तू ह्याच्या पुढचं तुझ्या शर्यतीचं नियोजन काय असणार आहे? बैलजोड म्हणजे आता कोणत्या तू जोडी हाकलणार, त्याच्या मागची तुझी मेहनत कशा प्रकारे आहे?
आता मेहनत, आता आम्ही अंदाज घेतला की गाड्यांचा काय स्पीड आहे, त्या हिशोबाने आम्ही अजून थोडी मेहनत वाढवली आहे आणि जोडी तीच राहणार आहे.
हां, जोडी आहे तीच आहे.
हां हां,
म्हणजे त्यांचं आता बैल जी मेन हाकलता तुम्ही त्याचा सकाळपासून त्याचं खाणं आणि ते सध्या म्हणजे त्यांना पुढे आता म्हणजे कशी तू नियोजन करणार आहेस की मग बैलजोडी आपली स्ट्रॉंग व्हायला पाहिजे?
जे त्यांना डेली रुटीनला जे खाद्य होतं तसं आम्ही जरा जास्त आता वाढवलं आहे.
हां, म्हणजे आता तुझी गाडी कोणत्या गटामध्ये हाकलत होतास तू?
ते कसं होतं,
जेव्हा सुरुवातीला तू गाडी कोणत्या गटात हाकललेली सुरुवात केली?
दुसऱ्या गटापासून आम्ही सुरुवात केली, ती आम्ही आता तिसरा चौथा गटात जोडी पळते,
हां, म्हणजे आता तुझा जसजसं नंबर येत जाईल तशी गाडी तुझी पुढे जाणारच आहे.
वाढत जाईल.
तर तुझा अजून आता म्हणजे बैलांविषयी काय सांगशील तू? तुझ्या म्हणजे आवडीचे आहेत 4 बैल आहेत, त्यातले आवडीचे बैल कोणते आहेत?
चारीच्या चारी बैल चांगले आहेत, असा की कोणाला दोष देऊ शकत नाही असं नाही कुठला बैल.
हां,
चारीच्या चारी बैल जर तुम्ही टाकलेत तर ते 100% गुलाल देणारच देणार, असे माझे चारी बैल आहेत.
म्हणजे आता तू जे तुझी बैलजोडी आहेत तर तू म्हणजे सर्व श्रेय कोणाला देशील की म्हणजे बैलजोडी आपली धावते याचा म्हणजे तू श्रेय कोणाला देशील?
इथे सगळे बसलेले आहेत, माझ्या घरातले सगळ्यांना देईन, कारण की सगळ्यांची मेहनत आहे आणि त्याच्यामुळे बैल धावतात
मेहनत आहे
मेन बैल धुणारा तो असतो,
म्हणजे
आणि बैल धुतो, सगळा हा करतो,
सगळं
सर्व हे करतो, म्हणजे
हां हां,
सगळं सगळं तो.
सर्व काम तर तोच करतो,
सगळं हा करतो,
तोच
सकाळी
तोच करतो.
करतो
संध्याकाळपर्यंत.
सकाळी संध्याकाळ, सकाळी येतो ते 8 वाजेपर्यंत आणि कधी कधी हा पण असतो, जसे तो नसला की मग कधी कधी हा पण असतो.
म्हणून असं असं. तर आपली बैलं आता ह्याच्या पुढं तू अजून म्हणजे बैलांवर काय अपडेट करणार आहेस, काय जोडी नवीन घेणार काय असं काय?
नाही नाही नाही, जे आहे त्यातच ते चांगले चालतात, खूप चांगले चालतात.
सध्या आहे त्यात तू खुश आहेस? हां,
मागे पुढे बघू, जर कमी पडला तर बघायचं.
ते हां.
हां, मागे पुढे.
तर तू या बैलगाडी क्षेत्रामध्ये 2 वर्ष तुम्ही आहात तर तुझा अनुभव काय होता या 2 वर्षामधला?
अनुभव तर बराच आहे. आजोबांची आमची गाडी होती, त्यांच्यापासून आम्ही बघायला जायचो.
हां,
तो अनुभव म्हणजे एकदम वेगळाच होता. म्हणजे मोठ्या माणसाची गाडी होती, त्यांच्या मागोमागं जायचो. ती आवड होती, ती आता निर्माण झाली की एवढी की अजून म्हणजे हे बैल चार आहेत ते अजून आम्ही वरती जायचा प्रयत्न करू.
असं.
तर जी आता तुमच्याकडे चार बैल आहेत त्यातली दोन बैलं सध्या टॉपला पळतात तुमची. तर जेव्हा शर्यताचं नियोजन असतं तेव्हा बैलगाडी सुटण्यापासून आणि जो बैल येसपर्यंत आपल्या रिटर्न येऊन नंबर येतो नाही येतो तोपर्यंत तुमचा म्हणजे काय असतो तुमचा हे अनुभव?
आमचा म्हणजे अनुभव म्हणजे एकदा गाडी सुटली की आमच्या मनात नुसतं धाकधूक होतं की गाडी आमची एकदाची फिरून दे आणि समोर
हां,
समोर दिसू दे,
समोर.
दिसून दे, येऊन दे फक्त नीट नंबरमध्ये आली की आमचं समाधान होतं.
नंबर मध्ये असली पाहिजे.
आणि आमचं तसं एक आपला ड्रायव्हर तसा आहे की त्याच्यावर जाम भरोसा आहे आमचा की तो बसला की आमची गाडी नंबरात असतेच.
हां, म्हणजे आता ड्रायव्हर तोच, आता जेव्हा गाडी घेतल्यापासून ड्रायव्हर एकच आहे तुमचा.
एकच आहे,
गुंड्या.
हां, तो आता मित्रांनो ड्रायव्हर काही सध्या इथे आलेला नाही आहे काही कारणास्तव, पण जो ड्रायव्हर आहे तो त्यांच्या म्हणजे विश्वासातला ड्रायव्हर आहे आणि म्हणजे त्यांना विश्वास आहे की आपला हा ड्रायव्हर आहे की जो गाडी हाकलतो तेव्हा गाडी नंबरात येणार ही त्यांना 100% गॅरंटी असते आणि त्या अनुभवावर ते 100% खरा ठरलेला आहे त्यांचा ड्रायव्हर.
स्वप्नील करमळे.
तो आता काही कारणास्तव आपल्या इथं ड्रायव्हर आलेला नाही आता आपल्या व्हिडिओमध्ये. तर जे आता जेवढे बंदर आहेत त्यातला सर्वात आवडता बंदर कुठला आहे तुझा?
सर्वात आवडतं बंदर म्हणजे आमचं कामत.
कामत ते का कारण का जाणू शकतो का?
बंदर पण चांगला आहे.
कारण असं काही बंदर चांगलं आहे पूर्ण, असं त्याचं काही हेच नाही, जाईपर्यंत तो असं खडक नाही, कुठं दगड नाही तिथे येत, त्याचं काही वाटत नाही, सरळ सरळ.
का खडक, हां, त्यामुळं त्या आवडीचा बंदर आहे.
हां, आवडतं बंदर, खड्डा काही नाही.
तर आतापर्यंत आपण इथे कोणत्या कोणत्या बंदरामध्ये गाडी हाकललेली आहे?
आपण तर सर्व बंदरात गाडी हाकललेली आहे.
फक्त आम्ही मुरुड
मुरुड.
हां, लांब गाडी नेत नाही.
काशीदला गेलोय, बाकी सगळे
बाकी म्हणजे आपल्या जवळचे अलिबाग तालुक्यात जेवढे जवळ आहेत.
हां, आपल्या रेवदंडा
रेवदंडा पण
रेवदंडाला पण हाकली, तिथे पण 2 नंबर आले.
तिथं पण आपली पहिली गाडी आली, रेवदंड्याला
पहिली आली, सॉरी.
पहिले आली म्हणजे आता म्हणजे पहिले नंबराचे मानकरी झालेली आहे गाडी,
पहिली गाडी आली. आप
हो,
म्हणजे
4 नंबर झाले.
गेले गेल्या वर्षी गाडी 10 वेळा पळवली, 10मध्ये 8 नंबर बसले गाडीचे.
पहिले 4 नंबर झालेले. हां हां, म्हणजे आता ह्याच्या पुढं बैलगाड्यांचे काय नियोजन काय असतील? आता आवाज बंदर लागलेला आहे, काहीतरी किती तारीख आहे आता?
आवाज नाही, कामच लागले.
कामच लागलेलं आहे.
आवाजची अजून तारीख लागली नाही, कामात लागली 21 तारीख.
21 तारीख.
तर तेव्हा त्याची तुझी तयारी कशा प्रकारे आहे?
तयारी काय
तयारी काय नेहमीसारखीच.
नेहमी म्हणजे बैलांचा रुटीन रोजचाच नेहमी आहे आणि बैलांना खूप मेहनत घेतलेली आहे.
हां,
तर तू मगाशी बोललेलास की सर्वात पहिले आमची गाडी होती, त्या गाडीबद्दल जरा सांगशील काय तू?
आमच्या आजोबांची गाडी होती, महादेव रामचंद्र गावंड या नावाने धावायची.
हां हां,
फायनलच्या आमच्या 3 जोड्या झाल्या, 3 जोड्या झाल्या आणि आमचे नंबर खूप झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आजोबांची होती तेव्हा आमच्या बाबांची होती, प्रकाश महादेव गावंड, काळा मोरा धावायचा तेव्हा, ती पण जोडी क्वार्टरपर्यंत धावली, त्याही पण खूप नंबर घेतले. त्याच्यानंतर दुसरा एक काका आहे माझा, उल्हास महादेव गावंड म्हणून, त्यांनी फायनलची जोडी केलेली. तर त्याच्यानंतर आम्ही तो वारसा पुढे चालू ठेवला.
चालू केलं. जी आता बैलगाडी धावते ती कोणाच्या नावाने धावते?
ती आजोबांच्याच नावाने धावते आमच्या,
आजोबांच्या.
आजोबांच्या, म्हणजे पहिलं नाव होतं त्याच नावाने आता पण धावते.
आजोबांच्याच नावाने. हां, महादेव रामचंद्र गावंड याच नावाने गाडी धावते आमची.
मग आता तू फक्त भाटा बंदरामध्येच गाडी हाकलतोस, भाटामध्ये आतापर्यंत का नाही हाकलली, त्याचं कारण?
हो, एकदा आम्ही हाकलली, पण ते आम्हाला नियोजन म्हणजे आम्हाला नियोजन
म्हणजे आता तर तुझे बैल नेहमी तर भाटातलं आपलं बंदरातलं नियोजन आहे, त्यामुळे भाटातला अजून अनुभव जास्त हे नाही.
भाटामध्ये कसं की बैलांना दुखापत होऊ शकते, गाडी मोडू शकते ड्रायव्हरला किंवा बैलांना पण.
हो,
रस्ता अरुंद असतो,
त्यात रिस्क जास्त आहे भाटामध्ये.
हां, त्याच्यामुळे आम्ही ती रिस्क घेत नाही, त्यामुळे आम्ही बंदरालाच हाकलतो.
भाटाचा रस्ता अरुंद असतो. 7-8 किलो शेती त्यांनी. हां,
तर मित्रांनो, सुजयचे काका प्रकाश गावंड, तर आता त्यांचा अनुभव काय होता ते जाणून घेणार आहोत आपण.
मी सुरुवातीला मला हा शौक वडिलांपासून लागला, पण आमच्या वडिलांना पुष्कळ आवड होती या बैलगाडीची.
आवड होती.
त्याचा वारसा माझ्या हातात दिला वडिलांनी त्यांचं वय झाल्यानंतर. तेव्हापासून मी सर्व्हिसला होतो बँकेत. नंतर मी तर मला आवड होती, मी मुंबईवरून बैलांची व्यवस्था करत होतो आणि गाडी हाकलायचो. ती गाडी मी कुठल्या बंदरात गेलो तर मी गाडीवर मी एकटाच बसायचो त्यावेळेपासून. हां, गाडी हाकली मी स्वतः बसायचो फायनलपासून क्वार्टरपर्यंत.
तुम्ही गाडी हाकलायची स्वतः? तुम्ही किती वर्ष गाडी हाकलली आहे?
मी जवळजवळ 15-20 वर्ष गाडी हाकलली.
ओके. आणि तेव्हा म्हणजे तेव्हा पण खूप वेळा बक्षिसाचा मानकरी झालात.
हां, मला आवड चांगल्यापैकी होती आणि स्वतः बैल मी पोहायला वगैरे न्यायचो 7 वाजता, म्हणजे स्वतः मेहनत करायचो.
हो, स्वतः मेहनत घ्यायचे,
हां, मेहनत करायचो. मी ड्युटीला होतो, पण ड्युटीवरून आलो का बैलांकडे जायचो लगेच सकाळी.
कामधंदा सांभाळून मग बैलांचं हे करायचे
हां, कामधंदा करून एक माणूस ठेवलेला होता, तो त्याला फक्त फेरा मधला फेरा द्यायचा, बाकी मी फेरे मारायचो.
स्वतः
मला पूर्वीपासून बैलांची जाम आवड आणि अजूनपर्यंत मी बैल बिल धुवायला जातो, यांना मदत करायला जातो मुलांना, कारण ती पहिल्यापासून अशी आवड महत्त्वाची होती.
हां ना, म्हणजे हा तुम्हाला सर्वांनाच म्हणजे ह्या बैल क्षेत्राची आवड आहे.
बैल क्षेत्राची आवड आहे.
तर आतापर्यंत म्हणजे तुम्ही तेव्हाच्या काळात जेव्हा बक्षिसं मारले तेव्हा तुमचा अनुभव काय होता की तेव्हाचं बक्षीस आणि आताचे बक्षीस,
तेव्हाची बक्षीस काय टाक्या घ्या, हंडे, फॅन असे होती. आताची बक्षीस, तेव्हा मी रोडला पण गाडी हाकलली झिराट ते सोंडीला, तो 2-3 नंबर मारले आम्ही.
तेव्हा सुद्धा अशाच प्रकारे बैलगाड्या असायच्या की काय वेगळा अनुभव होता?
बैलगाड्या अशाच, पण बक्षीसच नव्हती अशी.
असाच बैलगाड्या चालवला तेव्हा सुद्धा अशाच गटांमध्ये किती बैलगाड्या असायच्या तरी अंदाजे?
हां, बैलगाड्या अशाच होत्या, गट पण असेच होते. तर तेव्हा अशाच होत्या, 12-15 वगैरे अशा असायच्या आणि फायनलला 7-8 गाड्या असायच्या त्यावेळेला.
म्हणजे तेव्हापासून असं. मग तेव्हा कोणत्या गटामध्ये तुमची गाडी धावायची?
ठरव पहिले आमची फायनलला फायनल जायची, नंतर फायनलचे बैल आमचे हे झाल्यानंतर क्वार्टरपासून गाडी हाकलायची. क्वार्टर लास्ट, हां, पहिला दुसरा असे क्वार्टरपर्यंत पोचलेली, मुरुडपर्यंत जायचो आम्ही.
परत क्वार्टरपासून सुरुवात केली. म्हणजे सर्व अलिबाग तालुक्यातील तुम्ही बरेच बंद, तेव्हा पण भाटात हाकलायचेत का बंदरामध्येच हाकलायचेत?
हां, बरोबर, सर्व बंदर, सर्व बंदर हाकलली गाडी.
भाटामध्ये, बंदरामध्येच.
भाटाला नाही, बंदरमध्येच.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही बंदरामध्ये बैलगाडी हाकललेली आहे.
हो, हाकललेली.
तर मित्रांनो, तुम्ही जाणून घेतलं की आता म्हणजे बैलगाडी क्षेत्र हा म्हणजे कशा पद्धतीने आतापर्यंत बैलगाडी हाकलतात आणि आता आपण सुजयशी संवाद साधला, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्या बैलांविषयी जाणून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता त्याला आपण आपल्या चॅनलकडून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देणार आहोत आणि त्याच्या बैलांची परत एकदा नावं घेऊन जाणून घेणार आहोत आणि ते बैल स्वतः आपण व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा बैलगाडी हाकलतात तेव्हा त्यांचा टी शर्टचा एक फेवरेट कोड असतो आणि आता तुम्ही त्या सुजयच्या हातामध्ये बघू शकता की टी शर्ट छापलेला आहे आणि हा त्यांचा फेवरेट कोड आहे. तर ह्या टी शर्टबद्दल काय सांगू शकतोस तू?
हा आम्हाला कलर खूप लकी आहे. आणि आता आमचा सोनू बाबू जो ग्रुप आहे त्याचा आम्ही हा पॅटर्न आता नवीन पॅटर्न आहे आमचा.
हां हां नवीन पॅटर्न आहे केलेला,
आणि आम्हाला लांबून ड्रायव्हर दिसतो की लाल जर्सी दिसली की आपली गाडी दिसते.
आपली गाडी आहे.
हा, त्यासाठी आम्ही हा कलर चॉईस केलेला आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे त्यांचा टी शर्ट कोड असतो बैलगाडीचा. तर आता तुम्ही हातात बघू शकता की अशा प्रकारे टी शर्ट छापणार आहे तो आणि ह्याच्या पुढे त्याच्या गाडीवर हा टी शर्ट घालून त्यांचा ड्रायव्हर दिसणार आहे आणि त्यांचे जेवढे सहकारी असतील ते ह्या टी शर्टमध्ये दिसणार आहेत. तर मित्रांनो सुजयचा मित्र मुन्ना, त्याला आपण विचारून घेणार आहोत की त्याला बैलांबद्दल काय अनुभव आहे आणि बैल क्षेत्राची काय आवड आहे हे त्याकडून जाणून घेणार आहोत.
बैलांची हौस आहे आम्हाला, म्हणून आम्ही बैलगाडी बघायला सगळीकडे जातो.
हो. आणि जेव्हा बैलगाड्यांची शर्यत असतात तेव्हा तुझं काय नियोजन असतं? तू सोबत असतोच नेहमी, तेव्हा तुझी काय लगबग असते?
तेव्हा आम्ही सकाळी येऊन धुणार, सकाळपासून येणार, बैलगाडी झुपणार, घेऊन जाणार टेम्पोतून, भरण्यापासून असतो टेम्पोतून,
हां, टेम्पोमध्ये इथनं घेऊन जाण्यापासून घेऊन येण्यापासून सर्व काम करत असतात.
सर्व करत असतो.
तर मित्रांनो मेन आपल्या बैलांसोबतच आपली जी मदत असते ती आपल्या मित्रांची असते आणि तुम्ही समोरच बघता की मुन्ना त्यात आपला बैलांचं संगोपन करतो. तर नाव काय आपला? हनुमान. तर बैलांचं सर्व संगोपन तोच करतो. कर्नाटक आपला कुठून आता आपण कर्नाटक. मित्रांनो कर्नाटकचा आपला व्यक्ती आहे आणि तो तिथून बैलांचं संगोपन सर्व इथं तो सर्व एवढा करतो बैलांबद्दल. तर मुन्ना तुला बैलांबद्दल तर म्हणजे तुझी स्वतःची पण बैलजोडी आहे, तू आपण कधी हाकलेलीस का नाही आतापर्यंत?
आहे. नाही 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 हकलीन.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या मित्रांचा कसा हातभार असतो आपल्या जोडीला बैलांसाठी. तर मित्रांनो आता आपण सुजयकडे जे बैल आहेत त्यांच्या बद्दल जाणून घेणार आहोत. ह्या बैलाचं नाव काय आणि सगळ्यात पहिला कुठला बैल घेतलेलास?
याचं नाव वजीर आहे. सगळ्यात पहिला हा बाबू आणि सोनू.
बाबू आणि सोनू. तर हा बैल आहे तो तुम्ही कुठला घेतलेलास?
हा मी आवाज सोडून घेतलेला ओमकार राणेकडून.
ओमकार. जर हा बैल घेताना तुझा अनुभव काय होता आणि तू ह्या बैलाची पारख कशी केली होतीस?
अनुभव म्हणजे आम्ही सगळे आता मित्रपरिवार सगळ्यांना विचारून हा बैल मी खरेदी केला.
हो काय बैल
आणि बैलाला पळण खूप आहे आणि त्याच्या गळ्यात तो आधी धावत होता, त्याच्यामुळे आम्ही याला घेतला.
हे हां ओके. आता ह्याच्या गल्ल्यामध्ये कोणता बैल धावतो सध्या?
हा धावतो आमचा,
ह्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव पाखऱ्या.
पाखऱ्या. आत्तापर्यंत ही जोड धावून आपल्या नंबरामध्ये किती वेळ आलेली गाडी आपली?
तर हा आमच्याकडे 4-5 नंबर झाले याचे.
हां
आता तो यंदाच आम्ही लावला याच्या गळ्यात. तर गुलाल का भेटलाय ना अजून आम्हाला, एकच शर्यत झालेली आहे.
हां, आता एकच शर्यत झाली आणि त्यात पावलांचा फरक होता.
हां हां,
तर आता दुसऱ्या बैलाबद्दल काय सांगशील तुझ्या अजून त्या?
या बैलाचं नाव आहे पाखऱ्या.
पाखऱ्या
पण आम्ही याला आणण्याचं कारण हेच आहे की आमचा बाबू आजारी पडला आहे, पायाला जरा दुखापत झाली आहे.
आजारी आहे.
त्यामुळे आमच्या सोनूला तालीम व्यवस्थित होण्यासाठी आम्ही एक 10-15 दिवस आम्ही त्याला घरी आणला इकडे.
ओके.
या आमच्या बैलाचं नाव सोनू.
हां,
ही आमची पहिली खरेदी.
हा बैल सगळ्यात पहिला.
ही आमची पहिली खरेदी. जेव्हापासून आम्ही जोडी घेतली त्यांना शिकवण्यापासून सगळं नियोजन आणि प्रत्येक बंदरात त्यांनी आम्हाला गुलाल दिलेला आहे.
हां,
त्यामुळे हा आम्हाला बैल खूप लक्की आहे. म्हणजे
तर आता मित्रांनो, तुम्ही बघितले, चारही बैलांबद्दल आपण जाणून घेतलेलो आहोत आणि सुजयने आत्तापर्यंत जे बैलं घेतलीत त्यांच्या मागचा काय अनुभव होता हे सर्व आपण जाणून घेतलेलं आहे मित्रांनो. तर आता आपण व्हिडिओला इथंच स्टॉप करणार आहोत मित्रांनो आणि आपल्या चॅनलकडून सुजयला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देणार आहोत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.